श्रीराम. आता आपण एकशे पंचवीस आणि एकशे सव्वीस दोन्ही श्लोक एकत्र बघूया. अनाथा दिना कारणे जन्मताहे, कलंकी पुढे देव होणार आहे. जया वर्णिता सीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे या उक्तीप्रमाणे गोरगरीब, पददलित, पतित यांच्यासाठी भगवंत अवतार घेतो. शास्त्रानुसार कलियुगाच्या शेवटी या अवतारांमध्ये भगवान कलंकीच्या रूपात स्वैराचारी आणि अत्याचारी म्लेंच्छांचा वध करून धर्मसंस्थापना करतील. भगवंताची ही लीला वेदांना सुद्धा यथार्थपणे वर्णन करता आली नाही, मग सामान्य माणसाला कुठून कळणार? पुढील श्लोकामध्ये समर्थ संकेत देतात. एकशे सव्वीसावा श्लोक. जनाकारणे देवलीलावतारी, बहुतापरी आदरे वेशधारी. तया नेणती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. श्रीराम. परमेश्वर अवतार घेतो ते भक्तांसाठी, जनकल्याणासाठी, लोकांच्या उद्धारासाठी. त्यांच्या ठिकाणी कसली उणीव नाही, कशाची अपेक्षा नाही, अडचण नाही, तरी अनन्य ज्ञानी भक्तांची त्याला ओढ आहे. भक्तांचे योगक्षेम वाहणे हे त्याचे व्यसन आहे. संतांचे संरक्षण आणि धर्माचे संस्थापन हे त्याने आपले कर्तव्य म्हणून ठरवले आहे. भक्तजनांसाठी तो वेडा होतो. समर्थ म्हणतात, बहुतापरी आदरे वेशधारी. कोणते रूप धारण करावे त्याची त्याला अडचण नाही. कधी नामदेवासाठी कुत्रा होऊन भाकरी पळवतो, गाढवाच्या रूपात नाथांची परीक्षा पाहतो, मोलकरीण होऊन जनीची लुगडी धुतो, तर श्रीखंड्या होऊन पैठणमध्ये पाणी भरतो. भगवंत <clears throat> जर माणसासाठी येत असेल तर माणसाने त्याला ओळखायला नको का? अशा माणसांना समर्थ दुरात्मे, नष्ट, चांडाळ आणि पापी अशा शिव्या देतात. हे लोक भगवंताला जाणत नाहीत म्हणून पापी आहेत असे नाही, तर ते पापी आहेत म्हणून भगवंताला जाणू शकत नाहीत असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.